Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींना पंधराशे नाही तर थेट चार हजार पाचशे रुपये मिळणार, पण कधी हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय योजना ठरली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र नोव्हेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे हे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. या संदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामुळे नोव्हेंबरचा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या चार तारखेनंतर मिळण्याची शक्यता होती. मात्र राज्यातील काही नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तर एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी जाहीर झाली. एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे बावीस तारखेनंतर लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता होती. पण आता निवडणूक आयोगाने राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून त्यासाठी आचारसंहिता लागू झाली आहे. महानगरपालिका निवडणुकाची आचारसंहिता लागू झाल्याने आता लाडक्या बहिणींना तुर्तास तरी योजनेचे पैसे मिळणार नाहीत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार आहे. तर सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना सतरा जानेवारीनंतर योजनेचा लाभ मिळणार आहे. तर महानगरपालिका निवडणुकाचे निकाल जाहीर झाल्यावर लाडक्या बहिणी बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा तिन्ही महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, पण निवडणुकीनंतर सरकारकडून एकत्रित तिन्ही महिन्याचा लाभ दिला जाण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे.